तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
स्वराज्य पक्षाच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त भोसे येथे महामंडळ महाएक्सपोचे आयोजन. प्राध्यापक महादेव तळेकर सर. सर्व जाती धर्मातील लोकांना व्यवसाय करण्यासाठी अनुदान व झिरो टक्के व्याजाने व्यावसायिक कर्ज उपलब्ध करणार प्राध्यापक महादेव तळेकर सर. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी छत्रपती युवराज संभाजीराजे, खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील व बच्चूभाऊ कडू व राजरत्न आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती. स्वराज्य पक्षाच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त पंढरपूर तालुक्यातील भोसे येथे प्राध्यापक महादेव तळेकर सर यांनी एक आगळी वेगळी संकल्पना आयोजित केली असून त्यांनी दिनांक चौदा ऑगस्ट रोजी महामंडळ महाएक्सपो आयोजित केला असून यामध्ये सर्व जाती धर्मातील लोकांना रुपये पन्नास हजारापासून ते पन्नास लाख रुपये पर्यंतचे व्याज परतावा कर्ज व त्याला अनुदान असे या महाएक्सपोचा लाभ सर्व सोलापूर जिल्ह्यातील लाभार्थ्यांनी रिपीट या महाएक्सपोचा लाभ सर्व सोलापूर जिल्ह्यातील लाभार्थ्यांनी घ्यावा असे आवाहन कार्यक्रमाचे संयोजक प्राध्यापक महादेव तळेकर सर यांनी केले आहे. यामध्ये नागरिकांना मिळणाऱ्या सोयीसुविधा, महामंडळ समन्वयक, सर्व बँकांचे प्रतिनिधी, सर्व वाहन विक्रेते, सर्व प्रकारचे व्यावसायिक वाहने प्रात्यक्षिक, सर्व शासकीय दाखले काढण्यासाठी महा ई सेवा केंद्र, प्रोजेक्ट रिपोर्टसाठी सीए व नोटरी पब्लिक असून यामध्ये जवळजवळ महाराष्ट्र राज्यातील तेरा महामंडळांचा समावेश असून अनेक योजनांद्वारे अनेक लाभार्थ्यांना याचे अनुदानही मिळणार आहे. याचबरोबर सर्व जातीतील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती व शैक्षणिक कर्ज, महिला बचत गटांना स्वतंत्र बिनव्याजी कर्ज पुरवठा असणार असून यामध्ये अनेक जणांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन यावेळी प्राध्यापक तळेकर सर यांच्याकडून करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी छत्रपती युवराज संभाजीराजे, प्रहार पक्षाचे प्रमुख माननीय बच्चूभाऊ कडू, माढा लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू राजरत्न आंबेडकर साहेब. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील, शिवतेज सिंह बाबा मोहिते पाटील व माननीय डॉक्टर श्रीमंत कोकाटे सर हे उपस्थित राहणार असून हा महाएक्सपो चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ते रायगड लॉन्स येथे होणार आहे अशी माहिती यावेळी प्राध्यापक महादेव तळेकर सर यांनी दिली.
या महामंडळाच्या माध्यमातून, या महाएक्सपोच्या माध्यमातून सर्वसामान्यांना उद्योजक करण्यासाठी, सर्वसामान्यांना व्यावसायिक करण्यासाठी हा आम्ही छोटासा प्रयत्न या ठिकाणी करतो आहोत. ज्यांना जेसीबी घ्यायचा आहे, ज्यांना ट्रॅक्टर, ज्यांना गाड्या, इर्टिका, स्कॉर्पिओ किंवा रिक्षा घ्यायची आहे, अशा अनेक सगळ्या कंपन्यांच्या गाड्या, वाहनं आपण कमर्शियल व्यावसायिक म्हणून आपण घेऊ शकतो. त्याच्या माध्यमातून आपण व्यवसाय करू शकतो.
तसेच ज्यांना शैक्षणिक कर्ज पाहिजे, परदेशासाठी जाण्यासाठी शैक्षणिक कर्ज पाहिजे, ज्या माता भगिनी बचत गटांच्या माध्यमातून आता सध्या हजारो रुपयांची उलाढाल करतायत, उद्या लाखो रुपयांची उलाढाल करायची असेल, ज्यांना दुकान टाकायचं असेल, ज्यांना गाईचा गोठा टाकायचा असेल, ज्यांना डेअरी टाकायची असेल, ज्यांना कुक्कुटपालन मत्स्य व्यवसाय करायचा असेल, अशा सर्वांसाठी महामंडळाच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध होऊ शकतं की ज्यांना बँका सुद्धा कर्ज देऊ शकतात. अशा या महामंडळ महाएक्सपोसाठी सर्वांनी उपस्थित राहावं ही नम्र विनंती करतो. धन्यवाद.